आज गुरुपौर्णिमेनिमित्त इयत्ता 6वी व 7वीचे विद्यार्थी सादर करीत आहेत
निसर्ग आपला गुरु.
निसर्गातून आपल्याला विविध गोष्टी शिकायला मिळतात. हे कसे, चला तर मग पाहूया.
मी आहे पाणी. पाणी सर्वांना उपलब्ध असतो. पाणी सर्वांना उपलब्ध असतो. तसेच आपण सर्वांशी समानतेने वागले पाहिजे. पाणी डोंगरातून किंवा अडथळ्यातून वाट काढत पुढं येतो. तसेच आपण जीवनातील अडचणीवर मात देऊन सतत पुढं गेलं पाहिजे.
मी आहे झाड. वादळामध्ये झाडे उभी राहतात, त्याचप्रमाणे आपण सर्वांनी मिळून मिसळून राहिले पाहिजे. झाडे आपल्याला फुले, फळे, सावली देतात.
मुंग्या या शिस्तप्रिय आहेत, कारण त्या नेहमी रांगेत चालतात आणि त्या मुंग्यांना माहीत असतं की पावसाच्या वेळी आपल्याला जेवण मिळणार नाही, म्हणून पावसाच्या दिवसाच्या आधीच जेवण साठवून ठेवतात. आपण पण त्या मुंग्यांप्रमाणे न आळस करता कठीण परिश्रम करून पुढे गेलं पाहिजे.
मी आहे सूर्य. सूर्य आपल्याला प्रकाश देतो. सूर्य आपल्याला प्रकाश देतो. सूर्य हा ऊर्जेचा स्रोत आहे. त्याचप्रमाणे सूर्य हा त्याचप्रमाणे इतरांना ऊर्जा दिली पाहिजे.
ऊर्जा नाही, ऊर्जा.
मी आहे माती. माती अनेक नैसर्गिक संकटांचा सामना करते, तरीही ती इतर शिक्षकांकडे सुस्थिर असते व झाडांना आधार देत असते. तसेच आपणही आधार दिला पाहिजे. न जाता सुस्थिर राहून इतरांना आधार दिला पाहिजे.
मी आहे फूल. फुलांना विविध रंग आणि सुगंध असतात. फुलांना पाहून आपल्याला आनंद वाटतो, तसेच इतरांना आनंद वाटेल असे आपण वागले पाहिजे. फुलांमध्ये परिभ्रमणासाठी कीटकांची मदत लागते. तसेच आपण इतरांना मदत करून जीवनात यशस्वी होऊ शकतो.
मी आहे नदी. मी आहे नदी. नदीकडून आपल्याला सतत पुढे वाहत राहण्याची
प्रेरणा मिळते. नदी पुढे जाऊन समुद्राला मिळते. तसेच आपणही आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणींना न घाबरता पुढे जाऊन सतत अशीच प्रगती केली पाहिजे. मी आहे पक्षी. पक्षी सतत हवेत उडतात. आपणही आपले ध्येय मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
अशा प्रकारे आपल्याला निसर्गातून नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.